कोलेस्ट्रॉल तुझं जे आहे ना आता 121 आहे फक्त मागचं. We want that should be less than 50. तिथे 50 पेक्षा कमी पाहिजे. यंग पेशंटमध्ये जेवढी यंग पेशंट आहे त्याच्यात 50 पेक्षा कमी. तर तुझं ते नसेल तर तिथं नवीन नवीन तुला मग ब्लॉक तुझे तयार होतात. हे तुझं महत्वाचं आहे लिपिड प्रोफाईल. म्हणजे इन्फ्लमेशन, शरीरामध्ये असणारा जंतूंचा प्रादुर्भाव. हा जंतूंचा प्रादुर्भाव नसतो, बॉडीनं तयार केलेलं इन्फ्लमेशन, त्याला ऑटोइम्युन हे रिझल्ट. तर त्याला तुला काय करायला पाहिजे? You require more antioxidants. आता तू अँटीऑक्सिडंट म्हणजे कसं आहे, गंज लागते कशामुळे? ऑक्सिजन. तर सगळे जे पदार्थ आहेत ऑक्सिडाईज झाले ते जे आहेत ते जिथं जिथं डॅमेज वेसल असतात ना, त्याच्यामध्ये ते जाऊन बसतात. तिथं ते फॅट गेली की तिथं त्याचं ऑक्सिडायझेशन होतं आणि ते तिथे भरून जातं आणि मग त्याच्यामध्ये ती सेल मरते, त्याच्यामध्ये मग ब्लॉक तयार होतं. पण त्याच्यासाठी आम्हाला अँटीऑक्सिडंट पाहिजे. मग अँटीऑक्सिडंट कशात मिळणार आहे तुला? फ्रुट्स. सगळ्यात जास्त अँटीऑक्सिडंट असते डाळिंबामध्ये. रोज डाळिंबातच असते. कोलेस्ट्रॉल तुझं जे आहे ना आता.